काल घरी गेल्या गेल्या मला ना सरप्राईजच मिळालं. तर माझ्या अंशच्या मावशीनी छानपैकी माझ्यासाठी असा दम आलू बनवला. दम आलू तर तिच्या पद्धतीनं तिनं बनवला, कारण गेले 8 दिवस झालं मी बटाटे आणून ठेवले होते आणि मला बटाटा प्रचंड आवडतो. मला रोज बटाटा दिला तरी मी खाईन, पण मला वेळ मिळत नव्हता. बाकी सगळ्यांचं आवरण्याच्या चक्करमध्ये माझं आवरायचं राहत होतं. आल्यावरती मी कणसं शिजायला टाकली.
साहेबांनी आमच्या नुसता पसारा मांडून ठेवला आहे. माझ्याकडून मांडणी कशी घेतली माहिती आहे का? मांडणी पाहिजे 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 असं करून, आहे की नाही? आणि ही मांडणी जरा जास्तच मोठी झाली. याचा गोंधळ पण वेगळा. इथे बसवणार होतो ह्या स्पेसमध्ये, पण सिलेंडर काढायला परत जागा होत नव्हती आणि हे काढलं आम्ही. हे मध्ये येत होतं ते, आता हे बसनच झालंय. आता याचे सर्व्हिसिंगवाले बोलवायला पाहिजेत.
कामाला जातानाचं हे लोकेशन मला खूप आवडतं. एकदम मन असं कसं शांत होतं.
मला पूर्ण vlog शूट करायला कालही नाही मिळाला. जितका शक्य होता तेवढा vlog शूट केला. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की काल घरात खूप पसारा होता, मला तो पसारा आवरायलाच वेळ गेला. मला वाटतं माझ्या लग्नात मला माझ्या बहिणीने एक मांडणी दिली होती आणि ती तुटली होती. 4 वर्ष मी वापरली, मग मांडणी नव्हती मला. तर आमच्या ह्यांनी हट्ट करून बसले होते मांडणी पाहिजे. मग फायनली मी घेऊनच घेतलीच. खरं तर मी चेंगट आहे, एखादी वस्तू जास्त दिवस टिकते तर मी तिला टिकवत असते. तर मग काल ते सगळं आवरायला, मांडणी, दुसरे भांडे लावायला, सगळं साफसफाई करायला वेळ गेला. त्यामुळं डेली vlog काही आला नाही. त्यामुळं आता जेवढा vlog अपलोड केला आहे तेवढा बघून घ्या. आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसे वाटतात.